City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पीडब्ल्यूडी कडून झालेल्या बोगस रस्त्याच्या कामाची झाली पोलखोल. कवठे महांकाळ शहरात चालू असलेल्या डांबरीकरण सुव्यवस्थित असणारा रस्ता तरी सुद्धा निव्वळ बिल काढायचे म्हणून कार्पेट अंथरण्याचं काम चालू आहे. जवळजवळ दहा किलोमीटर अंतर असलेला हा शहरी भागात असणारा रस्ता बोगस काम करून जनतेचे पैसे लुबाडून खाण्याचं काम अधिकारी व कंत्राटदार करीत आहेत. भ्रष्टाचाराचा बकासूर त्याचे पोट कधी भरणार, ते भरणार की नाही, संबंधित अधिकारी व ठेकेदार यांच्यावर कारवाई होणार की नाही, याचा तपास होणार की नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया जनतेतून उमटत आहे. अक्षरशः लोकांना रस्त्यावरून चालताही येत नव्हतं. डांबरमध्ये पाय अडकून चप्पल सुद्धा तुटल्या. अनेक गाडीवाले तर पडले. खडी क्रश स्टँडचे ढिगारे असतेच.
कवठे महांकाळ शहराच्या अगदी मध्यभागी जवळजवळ शहरात पूर्ण पाच ते सात किलोमीटर, अंदाजे दहा किलोमीटरचा रस्ता हा पी डब्ल्यू डी खात्याकडून बनवलेला आहे.
रस्त्यावर बाद करून टाकायचं एवढं निकृष्ट दर्जाचा काम चालू आहे. पत्रकार बातमी लावायला लागले तर त्यांना धमकी देण्याचं काम, पैसे उकळण्यासाठी बातमी लावतात असे आरोप राजकीय हस्तक्षेप असणारे माजलेले कंत्राटदार करत असताना लोकशाहीचा आवाज दाबण्याचं काम केले जाते.
त्याचा कॉन्ट्रॅक्टर पुण्याचा आहे असं समजलं जाते. हे चार दिवसापूर्वी केलेलं डांबर आहे, हे अत्यंत धोकादायक रस्त्यासाठी झालेलं आहे.
यांच्यावर लवकरात लवकर कारवाई व्हावी अशी जनतेतून मागणी होत आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी हरीश छबुताई, दिलीप वाघमारे, सांगली.
हे कवठेमहांकाळ शहराचा मध्यभाग आहे. हा आहे नगरपंचायत कवठेमहांकाळ, इथे आहे कवठेमहांकाळ तहसील. नमस्कार, मी हरीश वाघमारे, सांगली जिल्हा प्रतिनिधी, सिटी इंडिया न्यूज. आज आपण कवठेमहांकाळ शहराच्या मध्य ठिकाणी उभारलेलो आहोत. कवठेमहांकाळ शहरात चार दिवसापूर्वी केलेला निकृष्ट दर्जाचा हा रस्ता वाहतुकीसाठी व जनतेसाठी किती घातक होत आहे ते आपण पाहायचं आहे. अक्षरशः हे हे बघा, पायाला डांबर पूर्ण चिकटत आहे, चप्पलसुद्धा तुटून चाललेली आहे. असं एवढं वाईट काम त्या पी डब्ल्यू डीकडनं झालेलं आहे. याला कोणी विचारणार नाही, कोण मालक नाही, असं हे काम चालू आहे. हे बघा, हा शहरी भाग आहे. अक्षरशः लोकांच्या चप्पल पायातून तुटून गेलेल्या आहेत चालताना, रोडवरून चालता सुद्धा येत नाही अशी ही अवस्था झालेली आहे शहराची. त्याला विचारणारा कोण मालक नाही, प्रशासकीय अधिकारी नाहीत. जे काम करणारे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना विचारायला गेले की ते उलटसुलट उत्तर देतात. त्या ठिकाणी पोलीस स्टेशन, पंचायत समिती असा हा पूर्ण जुन्या स्टँडचा गजबजलेला एरिया आहे. अक्षरशः चालताही येत नाही ह्या रस्त्यावरून, एवढे निकृष्ट दर्जाचं हे काम केलेलं आहे. आणि जवळजवळ दहा किलोमीटर रस्ता बनवलेला आहे शहरातून.